नमस्कार मित्रांनो, OMRAJE PHOTOGRAPHY TECHNICAL चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय अशी खुशखबर, महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींच्या, ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत अशा सर्व लाडक्या बहिणींच्या आधार संलग्न असणाऱ्या खात्यावर डेबिटी मार्फत ऑक्टोबर महिन्याचा दीड हजार रुपयेचा हप्ता हा रात्री बारा वाजल्यापासून पुढे येण्यास सुरुवात झालेली आहे. तरी सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत, ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत अशा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर डेबिटी मार्फत आधार संलग्न, ज्या खात्याला आपलं आधार लिंक आहे अशा खात्यावर रात्री ऑक्टोबर महिन्याचा हप्ता बारा वाजल्यापासून पुढे येण्यास सुरुवात झालेली आहे, आलेले आहेत. ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत आलेले नाहीत त्या लाडक्या बहिणींना येणार आहेत. तर हा हप्ता हा आधार के वाय सी केलेली असो किंवा नसो, आधार के वाय सी केलेली असो किंवा नसो, अशा सर्व लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत अशा सर्व लाडक्या बहिणींना हा हप्ता आलेला आहे. ही अपडेट सर्व लाडक्या बहिणीपर्यंत पोचवा. धन्यवाद.